आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे भास्कर केंद्र काय सांगता तू आहे का, का? सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही पोलीस अधिकारी भास्कर केंद्रेकडे तीनशे हय वाजताचा आरोप तुम्ही केला होता मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा काय देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे जाऊन बघा ना मी म्हणतो म्हणून नाही टायर तीनशे हवा ना शंभर मानलो अजूनही ठाम आहे पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालो तो परळी तालुक्यातच राहतो कश काय राहतो तो कशासाठी राहतो तो करुणा मुंड्याच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे हा केंद्रे केंद्रे तु, तु, भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्या त्या भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तुम भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये उन्हे तिथे काय उन्हे तसे परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होत भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही पी सी पी ऍक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रच आहे ना भास्कर केंद्र का संत तू कराम आहे का सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या ना तपासणी यांच्याकडे किती पैसे ते हे जे भास्कर केंद्रे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओ च्या ओपन चौकशा करणार आहेत यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावा लागल भास्कर केंद्र लय मोठा माणूस आहे बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो म्हणाल्यावर काय सोपं मानू शकत सचिन सचिन सानप यांची ऑडिओ शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली नाही सुरेश कारवाई करण्याची मागणी त्यांनी आहे पोलीस अधिकारी हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आड नावाचा माणूस आहे पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले असं हे टाकलं रुमाल काढते तेच येत हे बाकीच्या पोलीस व्यासत नाहीत हे बिगर ह्याचे ते आणि एवढे हुशार नसते बहुतेक मोबाईल करून ठेवले असते उघड उघड दिसतो सचिन सानप आहे भास्कर केंद्रे आहे तो फड एक आहे उघड उघड ते तुम्ही कशाला सावाचा आव्हानताय आणि आता एल येऊन बसला एल सीबी सचिन सानपच चालवतो वाटत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका